Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
मोबाईल गेला म्हणजे कष्टानं कमवलेला मोबाईल, म्हणजे पैसे घेऊन साठवून मोबाईल घेतला होता आणि ती मोबाईल मी मळ्यात जाताना कामाला ती मोबाईल माझा पडला, नदीत पडला.
जवळजवळ 3 वेळा सांगली सायबर सेलला माझे जे EMI number होते ते त्यांनी इकडून पाठवले गेले आणि विटा पोलीस स्टेशनच्या सर्व पदाधिकाऱ्यांना त्याचं यश मिळालेलं आहे.
आता दातांच्या दुखण्यांचं टेन्शन सोडा. विटा शहरात प्रथमच कॉस्मेटिक ट्रीटमेंटसह वेदनारहित उपचारांचा सुरू झालाय दातांचा दवाखाना. Gurukrupa dental clinic and implant centre. Doctor Omkar Vilas Chavan, dental surgeon, fellowship in cosmetic and general dentistry. आमचा पत्ता Gurukrupa multi speciality dental clinic, hotel Mahadev समोर, कराड रोड, विटा.
गेल्या काही दिवसापासून विटा शहरामध्ये नागरिकांचे मोबाईल प्रवासादरम्यान अथवा बाजारामध्ये गेल्यानंतर गहाळ झालेले होते. या मोबाईलचा सायबर पोलीस स्टेशनच्या वतीनं आम्ही मदत घेऊन ते ट्रेस केले असता आम्हाला जवळजवळ 25 मोबाईल हँडसेट ज्याची बाजारामध्ये किंमत 3,75,000 रुपये आहे, हे सर्व आम्ही मिळवलेले आहेत. आणि आज रोजी त्या संबंधित फिर्यादींना ज्यांचे मोबाईल गेलेले होते त्यांना बोलवून आम्ही आज ते मोबाईल त्यांच्या ताब्यात दिलेले आहेत. ही सदरची कारवाई आदरणीय DYSP Padma Kadam madam यांच्या हस्ते फिर्यादींना ते मोबाईल परत देण्यात आलेले आहेत. ही जी कारवाई आहे ही कारवाई या जिल्ह्याचे वरिष्ठ पोलीस अधीक्षक doctor Basavaraj Teli sir, upper police अधीक्षक श्रीमती रितू खोखर मॅडम, उपविभागीय पोलीस अधिकारी श्रीमती पद्मा कदम मॅडम, तसेच विटा पोलीस स्टेशनकडील गुन्हे शोध पथकातील पोलीस हवालदार उत्तम माळी, पोलीस हवालदार अमोल कराळे, हेमंत तांबेवाघ, प्रमोद साखरपे, महेश संगपाळ, संभाजी सोनवणे, महेश देशमुख, अक्षय जगदाळे, तसेच सायबर पोलीस ठाण्याकडील पोलीस उपनिरीक्षक रोहित पवार व पोलीस कॉन्स्टेबल विवेक साळुंखे यांच्या मदतीने हे मोबाईल हस्तगत करण्यात आलेले आहेत आणि ते फिर्यादी यांना परत देण्यात आलेले आहेत.
साहेब, तुमचं काम चांगलं आहे, विटा पोलीस स्टेशनचं काम चांगलं आहे, परंतु तालुक्यात अनेक छोट्या छोट्या चोऱ्या होतात, शेतकऱ्यांच्या विहिरीवरील मोटारी जातात, गायी चोरीला गेलेत, अनेक चोऱ्या वाढल्या, तर काय उपाययोजना करा, काय नेमकं?
आमची रात्रगस्त वेळेवरती चालू आहे, आरोपींचा शोध चालू आहे. लवकरच त्या जे चोर आहेत ते चोरटे आम्ही पकडून त्यांच्याकडून चोरीस गेलेला सर्व मुद्देमाल फिर्यादी यांना परत देण्याचा निश्चितपणे प्रयत्न करू.
परंतु भुरट्या ज्या चोऱ्या होतात त्यामुळे सर्वसामान्य लोक अगदी त्रासलेले आहेत. त्यांचे व्यथा आहे की चोरांना लवकरात लवकर पकडावे आणि हा प्रकार थांबावा.
निश्चितपणे जर का कोण संशयितरित्या गावामध्ये आढळून येत असेल तर सांगण्याबद्दल आम्ही पोलीस पाटलांनाही माहिती दिलेली आहे. CCTV footage प्रत्येक गावामध्ये लावण्याबाबत आम्ही प्रत्येक वेळेस सांगत असतो आणि या सर्व तांत्रिक गोष्टींचा मदत घेऊन हे गुन्हे लवकर लवकर उघडकीस आणून फिर्यादींना त्यांचा माल परत देण्यासाठी आम्ही सर्व पोलीस प्रयत्न करू.
मोबाईल गेला म्हणजे कष्टानं कमवलेला मोबाईल, म्हणजे पैसे घेऊन साठवून मोबाईल घेतला होता आणि ती मोबाईल मी मळ्यात जाताना कामाला ती मोबाईल माझा पडला, नदीत पडला, त्यातनं हरवला. परत मी विटा पोलीस स्टेशनमध्ये ती तक्रार केली, तर ती मोबाईल 2-3 महिन्यानं गावला आणि मी सर्व विटा पोलीस स्टेशनच्या कर्मचाऱ्यांचा मी आभार मानतो.
काय आनंद आहे मोबाईल सापडलेला?
मोबाईल सापडलेला खूप आनंद आहे. मोबाईलमध्ये भरपूर काय डाटा होता.
मी प्राध्यापक डॉक्टर दत्तात्रय शिंदे. गेल्या फेब्रुवारी मार्च महिन्यामध्ये विटा ते जत या प्रवासाच्या दरम्यान माझा खानापूरच्या आसपास मोबाईल गहाळ झालेला होता. एकतर मातीच्या कार्यक्रमासाठी जात असल्यामुळं मोबाईल हरवलेली घटना मला समजताच मनामध्ये खूप विचित्र असे जे डोक्यामध्ये विचार येतात त्या पद्धतीचे येऊ लागले. पण एकतर प्रवास सुरू असल्यामुळं पाठीमागे येऊन तात्काळ विटा पोलीस स्टेशनची संपर्क साधणं हे माझं काम असल्यामुळे मी दुपारच्या वेळेमध्ये विटा पोलीस स्टेशनशी मी संपर्क साधला व तशा पद्धतीची मी तक्रार दिली. त्या अनुषंगानं विटा पोलीस स्टेशनच्या माध्यमातून चांगल्या पद्धतीचे फॉलोअप जवळजवळ 3 वेळा सांगली सायबर सेलला माझे जे EMI number होते ते त्यांनी इकडून पाठवले गेले आणि विटा पोलीस स्टेशनच्या सर्व पदाधिकाऱ्यांना त्याचं यश मिळालेलं आहे. मला काल रात्री अक्षय सरांचा फोन आला की उद्या सकाळी प्रेस नोट आहे, तर मोबाईलच्या संदर्भामध्ये तुम्ही येऊन जावा. तर मोबाईल मिळाल्यानंतरचा जो आनंद आहे तो निश्चितच सांगण्याच्या पलीकडचा आहे. कारण मोबाईल ज्या वेळेला हरवला त्यावेळेला त्या मोबाईलमध्ये असलेला डाटा असू दे किंवा अन्य काही ज्या गोष्टी असतात त्याच्यामुळं होणारा जो आर्थिक असू दे किंवा मानसिक जो त्रास आहे त्या त्रासातून निश्चितच मुक्त झाल्यासारखं थोडं वाटलं. त्याबद्दल मी विटा पोलीस स्टेशनच्या सर्व पदाधिकाऱ्यांना धन्यवाद देतो अगदी मनपूर्वक. धन्यवाद.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.